नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण आणि बारामती या तालुक्यांना जोडणाऱ्या गोखळी मेखळी या पुलावरती आपण आलो आहोत, ज्या पुलाला आज दिनांक 30 डिसेंबर रोजी 30 वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा पूल उभारण्यामध्ये जो मोलाचा सहभाग झालेला आहे ते स्वर्गीय माजी आमदार धोंडीराम वाघमारे यांनी फलटण पूर्व भागातील लोकांना बारामती तालुक्यामध्ये जायला किंवा बारामती शहराकडे जाण्यासाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हती. नदीमधून जावं लागायचं, छोट्या बोटीमधून जावं लागायचं आणि या लोकांची सोय व्हावी या दृष्टिकोनातून त्या काळी फलटण मान फलटण या मतदारसंघाचे विद्यमान आमदार त्या काळी होते. लोकांनी या ठिकाणी मागणी केली, लोकांना सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. असे काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं कशा प्रकारे त्यांनी पाठपुरावा केला. खरं तर स्वर्गीय धोंडीराम वाघमारे जे मान फलटण या मतदारसंघातून दोनदा या ठिकाणी विधानसभेचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं आणि फलटण तालुक्यातली 36 गावं जी पूर्व भागातील 36 गावं आहेत ती मान या मतदारसंघाशी जोडली होती. आणि स्वर्गीय धोंडीराम वाघमारे एक खरं तर एक त्यांनी जोरदार काम या ठिकाणी उभारलं होतं आपल्या मतदारसंघात. अनेक कामे त्यांनी उभी केली. आपण लोकांकडून या ठिकाणी गोखळी गावचे नागरिक आहेत, ज्यामध्ये डॉक्टर शिवाजीराव गावडे आहेत, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र भागवत आहेत, त्याचबरोबर गोखळीचे नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं कशा प्रकारे या ठिकाणी वाघमारे साहेबांनी काम केलं होतं आणि हा पूल उभारण्यात त्यांनी या ठिकाणी योगदान दिलं होतं.
गोखळी मेखळी पूल उभारण्याच्या अगोदर या ठिकाणी जे नीरा नदीवर पूल नव्हता, यामुळं नागरिकांना अत्यंत जाण्यायेण्यासाठी त्रास होत होता आणि जाण्यासाठी त्रास होत असताना रात्री अपरात्री एखादा आजारी पेशंट असला आणि त्याला बारामतीला किंवा फलटण पोहोचवण्यासाठी त्रास होत असताना त्या नागरिकांना त्या रुग्णाला पोहोचवण्यासाठी अत्यंत काही वेळेला त्या नागरिकांना जीवसुद्धा आपल्या गमावण्याची वेळ येत होती. परंतु एक ना त्या प्रकारे त्यांचं वाहन उपलब्ध करून सांगवी मार्गी त्यांना जावं लागत असे. म्हणून गावातल्या काही ज्येष्ठांचं म्हणणं होतं की या ठिकाणी नीरा नदी पूल असावा, म्हणून पुलासाठी आपण काहीतरी धडपड केली पाहिजे. म्हणून प्राथमिक आम्ही 7ला रस्ता रोको आंदोलनाचा निर्णय घेतला. रस्ता रोको आंदोलनाच्या नंतर मुख्यमंत्री शरद पवार यांना भेटण्यासाठी वेळ मागितला, परंतु आम्हाला वेळ मिळाला नाही. तदनंतर आम्ही अण्णा हजारेंच्या धर्तीवर गोखळी येथील हनुमान मंदिरामध्येच उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि एक दिवस हनुमान मंदिरासमोर मंदिरमध्ये नीरा नदीच्या वर पूल उभारावा म्हणून उपोषण सुरू केले. उपोषण काळामध्ये श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन स्वर्गीय हनुमंतराव पवार यांनी उपोषणकर्त्यांना भेट दिली आणि आपण उपोषण पाठीमागे घ्या, या भागाचे आमदार स्वर्गीय धोंडीराम वाघमारे आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्यामार्फत आपण मुख्यमंत्र्याला आपण भेटू आणि या पुलाचा प्रश्न मार्गी लावू असे त्यांनी आश्वासन दिल्यावरून उपोषण पाठीमागे घेतले. तदनंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये मतदानाच्या वेळ आली, त्यावेळेस प्रतापराव भोसले आणि हिंदूराव नाईक निंबाळकर व लक्ष्मण पाटील
जवळ
अशी लढत होती आणि अशी होत असताना गावकऱ्यांनी सांगितलं की नीरा नदीवर पूल असावा. त्या मागणीसाठी आम्ही मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. राजकर्त्यांनी या मागणीकडे लक्ष दिलं नव्हतं आणि 100% बहिष्कार यशस्वी झाला. तदनंतर स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांनी मुख्यमंत्री तारीख घेऊन ग्रामस्थांना मुख्यमंत्री शरद पवार यांना भेटून त्या ठिकाणी त्यांच्या प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला.
हा पूल 1990 मध्ये जी मंजुरी मिळाली, जी मंजुरी मिळाली होती, मी डॉक्टर शिवाजी गावडे या पुलाच्या संदर्भामध्ये तत्कालीन पंचायत समितीचे सदस्य वसंतराव पंचे, पंचायत समितीचे सदस्य बाबासाहेब गावडे, पवई या पूर्व भागातील सर्व गावचे सरपंच आणि तत्कालीन नेते हनुमंतराव पवार, दादाराजे खर्डेकर यांच्या सह्यांचं निवेदन आम्ही पाठवलं.
नाव सांगा. नाव सांगा.
त्याचा पाठपुरावा कैलासवासी हनुमंतराव पवार यांनी केला. त्यावेळेला पूल कृती समितीचा अध्यक्ष तू व्हावंस असं हनुमंतराव पवारांनी विनंती केली. आम्ही त्यावेळेला राजेंद्र भागवत असतील, या गावातले बजरंग नाना खटके असतील, कैलासबापू स्वर्गीय दादासाहेब खटके, बाकीचे बरेचसे आमचे सहकारी यावेळेला उपोषणामध्ये सहभागी झाले होते. मेकळीचेही काही लोक सहभागी झाले होते. आम्ही मुंबईला गेल्यानंतर रिंकू पाटील हत्या प्रकरण चालू असताना सुद्धा शरदचंद्रजी पवार यांनी हा पूल मंजूर करून दिला. आणि त्यानंतर हा पूल सुरू झाल्याच्या अगोदरची एक घटना सहज आपल्या सर्वांच्या निदर्शनास आणावी म्हणून सांगतो की बारामतीला ब्लड बँक होती. एक रुग्ण अतिशय अस्वस्थ असल्यामुळे त्या रुग्णाला घेऊन कैलासबापू खटके आणि आम्ही सांगवी मार्गे गेल्यानंतर फलटणला ब्लड बँक नव्हती आणि ती ब्लड बँक बारामतीला असल्यामुळे तो रुग्ण बारामतीला घेऊन आम्ही त्या ठिकाणी रक्ताची सोय करून दिली, म्हणून त्या रुग्णाचे प्राण वाचले. आजही तो रुग्ण हयात आहे.
बाळा जवळ घ्या बघ.
आणि हा जर पूल असता तर या रुग्णाला एवढ्या लांबून आपल्याला न्यावं लागलं नसतं, ही एक मनामध्ये आमच्या त्यावेळेला खंत वाटली, म्हणून हे आंदोलन उभा केलं. आणि स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांनी ह्या पुलाचं काम होईपर्यंत सुरुवातीला 90ला काँग्रेसचं सरकार होतं आणि उद्घाटनाच्या वेळेला मात्र युतीचं सरकार होतं आणि युतीमध्ये जे अपक्ष आमदार होते त्यांचे लीडर अशोकराव डोणगावकर असतील, अनिल देशमुख असतील किंवा हर्षवर्धन पाटील साहेब असतील, या तिघांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालं आणि भूमिपूजन मात्र विलास काका उंडाळकर साहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब हे होते. आणि या सर्वांमध्ये दोन्ही वेळेला आमच्यासोबत कैलासवासी हनुमंतराव पवार, त्यानंतर संजीवराजे नाईक निंबाळकर, बाळराजे खर्डेकर ही सर्व मंडळी आमच्यासोबत त्यावेळेला होती. खास करून धोंडीराम वाघमारे यांचं आज स्मरण आम्हा सर्वांना होतंय. आज बारामतीच्या MIDC असतील, विद्यार्थी असतील, आपण आता वाहनांची ये जा पाहतोय, कामावर जाणारे युवक असतील, या सर्वांना, या युवकांना कामाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. हा पूल ह्या पूर्व भागाला उत्कर्ष करण्याकडे महत्त्वाचा ठरलेला आहे.
नाव सांगा तुमचं.
मी आबासाहेब जिजाबा मदने, जवळ सामाजिक कार्यकर्ता, गोखळी. त्या पुलाच्या अगोदरची परिस्थिती थोडक्यात मी नमूद करतो, कारण ज्यावेळेस पूल अस्तित्वात नव्हता त्यावेळेस गोखळी आणि मेखळी ह्यामध्ये भयानक अशी परिस्थिती निर्माण होती येण्या जाण्याची आणि माणसाला रात्रीचं किंवा दिवसा जरी याचं म्हणलं तर नावाशिवाय पर्याय नव्हता. पाणी त्यावेळेस भरपूर होतं आणि पाणी असल्यामुळं नावाशिवाय पर्याय नव्हता आणि नाववाल्याला रात्री अपरात्री उठवणं किंवा त्यांना घेऊन येणं मोठी काटेवली कसरत करायची, अशा पद्धतीचा हा गोखळी मेखळीचा प्रवास होता. आणि गोखळी पूर्व भागातील असो असेल, ढवळेवाडी असेल, तामखाडा असेल, ह्या गावांना सुद्धा येताना ह्या मार्गे येणं अवघड होतं. त्यामुळं त्यांना सांगीहून यावं लागायचं किंवा असो बंधाऱ्याहून यावं लागायचं, अशा पद्धतीचा हे प्रवास होता. आणि एक मुद्दा सांगतोय की या ठिकाणी असे अनेक अपघात झालेले आहेत. त्यापैकी एक मला आठवतोय की आमच्या गावामधील राजेंद्र साधुबा गावडे हा युवक, त्याचं नुकतंच लग्न झालं होतं आणि 16व्याचं निमंत्रण देण्यासाठी बारामती तालुक्यामध्ये नावेतून गेलता, पण येताना थोडा अंधार झाल्यामुळं नाववाली उठली नाहीत किंवा नाववाल्याचा न विचारताच त्यांनी लगेच उड्या टाकून आत अलीकडे येण्याचा प्रयत्न केला आणि दुर्दैवी त्या राजू गावडे हा नुकताच विवाह झालेला मुलगा नदीत वाहून घेऊन मृत्यू झाला. ती एक आमच्या गावातील दुर्दैवी घटना झाली. आणि त्यानंतर खरी या पुलाला वाचा फुटली आणि हा पूल व्हावा म्हणून आमच्या गावातले ग्रामस्थ डॉक्टर शिवाजीराव गावडे असतील किंवा माझे मित्र सहकारी मित्र राजेंद्र भागवत असतील यांनी हा विषय उचलून धरला आणि मुख्यमंत्र्यापर्यंत, आमदार स्वर्गीय धोंडीराम वाघमारेपर्यंत, कैलासवासी हनुमंतराव पवार यांच्या सहकार्याने माध्यमातून ही सर्व पाठपुरावा केला आणि ह्या पुलाचं व्यवस्थापन झालं.
बोला की.
बोला, बोला, बोला.
त्यांना द्या, मागे द्या. नाव सांगा तुमचं.
सर्जेराव दुखोबा रोकडे.
कधी हा पूल नेमका झाला आणि काय मागण्या होत्या लोकांच्या?
लोकांच्या मागण्या होत्या की रहदारीसाठी पूल हा खरा पाहिजे होता, म्हणून राजेंद्र भागवत यांनी सकाळ वृत्तपत्राच्या, पुढाऱ्याच्या वृत्तपत्र म्हणून त्यांनी याचा पाठपुरावा केला आणि त्याला पाठबळ आमच्या गावातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर शिवाजीराव गावडे, आबासाहेब मदने, अनेक ग्रामस्थ त्याला ह्या ह्या पुलाला कारणीभूत आहेत.
त्यांना द्या, मागं नाव सांगा त्यांना.
दत्तात्रय बागा.
केवढं होतं तुम्ही त्यावेळेस पूल झाला त्यावेळेस?
मी साधारण 12वीला होतो.
कुणामुळं हा पूल नेमका झाला?
आदरणीय स्वर्गीय आमदार धोंडीराम वाघमारे साहेब यांच्यामुळे झाला.
त्यांना द्या, यांच्याकडे. नाव सांगा तुमचं.
मानव शिवाजी धोकळे.
काय नेमकं हा पूल कोणी केला नेमका?
हा पूल नदीला पाणी आलं मग आमच्या गावातलं राजेंद्र गावडे तिकडं मित्राला पोरगी बघायला गेलते. काय मग जाताना पाणी नव्हतं, मग येताना पाणी आलं, नदीला फुल झाली, मग त्यांना याची सोयच नाही अलीकडं. मग त्यांनी टाकल्या उड्या, मग त्यातली 6 जणांनी टाकल्या होत्या, 5 जण बाहेर निघाली. ते एकटा जवळजवळ आल्याच्या नंतर गरबाडला, ते एकटाच वाहून गेला.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी अनेक लोकांना समस्या निर्माण होत होत्या. हा पूल नव्हता, 1990च्या अगोदर हा पूल नव्हता. त्यानंतर त्या काळी धोंडीराम वाघमारे हे या मतदारसंघाचे नेतृत्व करत होते. आता ते खरं तर त्यांच्या कृपेमुळेच खरं तर आणि इथल्या नागरिकांच्या, या गोखळीच्या नागरिकांचा पाठपुरावा असेल, वारंवारचे आंदोलन असतील, त्यांच्यापुढं पाठपुरावा केला आणि त्यामुळं हा प्रश्न तडीस गेला. खरं तर त्या काळी काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या काळात या पुलाला मंजुरी मिळाली. 30 डिसेंबर 1994 रोजी या पुलाला 95 या पुलाला मंजुरी मिळाली आणि
95. 90ला मंजुरी मिळाली, 95ला पूर्ण झाला.
90ला या पुलाला मंजुरी मिळाली आणि 95ला हा पूल पूर्ण झाला. आणि त्या अगोदर इथल्या नागरिकांना, फलटण पूर्व भागातल्या नागरिकांना एकतर नावेनं या ठिकाणी पलीकडच्या गावाकडे जावं लागायचं, मेखळीकडे जावं लागायचं, बारामतीकडे जावं लागायचं आणि मोठ्या प्रमाणामध्ये नदीला पाणी आल्यानंतर, नीरा नदीला पाणी आल्यानंतर मोठी अडचण निर्माण व्हायची. आणि यामुळं खरं तर माजी आमदार स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांनी मोठ्या प्रमाणावरती पाठपुरावा करून हा पूल उभारणी केली, मंजुरी मिळवली, शासन दरबारी पाठपुरावा केला, मंजुरी मिळवली आणि हा उभारणी केली. यामुळे इथल्या नागरिकांना, लोकांना, फलटण पूर्व भागातल्या लोकांना यामुळं खरं तर लोकांना या ठिकाणी सुविधा उपलब्ध झाली. स्वर्गीय माजी आमदार धोंडीराम वाघमारे यांच्या आठवणी या पुलाच्या निमित्तानं खरं तर आजही निर्माण होत आहेत. त्यांचे चिरंजीव अभय धोंडीराम वाघमारे यांनी या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरं तर उमेदवारी मागितली होती. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली होती. मात्र या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला, त्यामध्ये त्यांना अपयश आलं. मात्र स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांचा जो वारसा आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे, तसंच त्यांचे चिरंजीव अभय धोंडीराम वाघमारे हे आता सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असून ते काम करत आहेत. अशा प्रकारे लोकांच्या अडचणी सोडवणे हे ते काम करत आहेत आणि खऱ्या अर्थानं गोखळी मेखळी हा पूल उभारण्यात स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांनी जो वाटा, मोलाचा वाटा उचलला, हा इथल्या लोकांसाठी मोठा निर्वाणीचा ठरलेला आहे. यामुळे शालेय विद्यार्थी असतील, त्याचबरोबर नागरिकांना फलटणकडून, फलटण पूर्व भागातील नागरिकांना बारामतीकडे, आता खरं तर बारामती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण झालेलं आहे आणि फलटण पूर्व भागातील मोठ्या संख्येने लोक बारामतीकडे जात असतात. या पुलाच्या माध्यमातून त्यांना जायला या ठिकाणी संधी मिळत असते. अशा प्रकारे हा पुलाला आज 30 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच निमित्तानं नमस्ते फलटणच्या माध्यमातून या पुलावरून आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी गोखळी मेखळी पूल, गोखळी, तालुका फलटण.